या विधानसभेचा भाईंनी सांगितल्याप्रमाणे जिल्हाप्रमुख आमचे संदेशजी पारकर आहेत, अनुपजी वारंग विभाग प्रमुख आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत खरं म्हणजे तेरा तारीखला बुधवारी शिवसेना भवन येथे वेळ पाच वाजता कणकवली, देवगड आणि वैभववाडी या मतदारसंघातील शिवसैनिकांचा म्हणजे मुंबईस्थित शिवसैनिक पदाधिकारी यांचा मेळावा, बैठक, महत्त्वाची बैठक आम्ही शिवसेना भवनमध्ये लावलेली आहे. आणि त्यानिमित्ताने खासदार विनायक राऊत उपस्थित असतील, त्या ठिकाणी मोठे पदाधिकारी वरुणजी सरदेसाई उपस्थित असतील, अरुभाई असतील आणि ह्या यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिथे हा मेळावा होईल खरं म्हणजे. आणि आम्ही तुम्हाला एकीकडे तुम्हाला दिसतंय की आमची आमच्या लोकसभेच्या उमेदवारांची प्रचाराची सुरुवातसुद्धा लेखाजोखाने सुद्धा आमच्याकडनं झालेली आहे, पण समोरच्यांच्या उमेदवारांची अजूनही सुरुवात कुठच्याही प्रचाराची झालेली नाही. म्हणजे ह्याच दृष्टीने की आमचे जे उमेदवार आहेत वि खासदार विनायक राऊत जे दोन टर्म निवडून आलेले आहेत, खरं म्हणजे पावणे दोन, पहिला दीड लाखाने, नंतर पावणे दोन लाखाने आणि आताची तिसरी टर्म ते हॅट्रिक करणार आहेत, अडीच लाखाच्या फरकाने निवडून येतील अशी आम्हाला खात्री सर्वांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्य कसं काय मिळेल आणि कणकवली विधानसभेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल या दृष्टीने आमचा ह्या आढावाच्या निमित्तानं ही बैठक आमची कणकवली विधानसभेची दा मुंबई शिवसेना भवन येथे लावण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या विधानसभेत सुद्धा म्हणजे खासदार विनायक राऊत अडीच लाखांनी निवडून येतीलच, पण कणकवली विधानसभेत सुद्धा आम्ही मताधिक्य ठेवण्यात यशस्वी होऊ हे तुम्हाला मी खात्रीने यावेळी सांगतो. खरं म्हणजे तुम्ही बघितलं असेल की लेखाजोखा साहेबांनी मांडला गेल्या पाच वर्षाचा आणि त्यामध्ये एवढी कामं त्यांनी ह्या जनतेसाठी केलेली आहेत. त्यामुळे आणि आम्ही ज्यावेळी गावागावात फिरतोय, युवा सेनेचा आमचा गाव दौरा होता, त्या निमित्ताने आम्ही जेव्हा गावागावात फिरलो त्यावेळी खरं म्हणजे लोकांनीच सांगितलं की लेखाजोखा खासदार साहेबांना मांडायची गरज नाही, लेखाजोखा खासदार साहेबांनी जे काम केलं आहे तो आमच्या मनामनात आहे. त्यामुळे मनातला लेखाजोखा आम खासदारांनी लोकांच्या मनातला, जनतेच्या मनातला लेखाजोखा त्या दिवशी खासदारांनी मांडला आणि त्याच लेखाजोखाच्या निमित्त निमित्ताने सर्वच पदाधिकारी उपस्थित होते आणि खरोखरच ह्याच कामाच्या जोरावरती, ह्या विकासाच्या जोरावरती खासदार विनायक राऊत तिसऱ्यांदा अडीच लाखाने निवडून येतील अशी मी सर्व तुमच्या वतीने, स सर्वांच्या, सर्व जनतेच्या वतीने आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने खात्रीलायक मी तुम्हाला सांगतो. आणि हा येणा येणारा मेळावासुद्धा आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे आणि तो तेरा तारीखला संपन्न होईल. आणि सर्व पदाधिकारी जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, मुंबईस्थित पदाधिकारी असतील, ते पण या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये ह्या ठिकाणी भाग घेतील.
सुशांतजी, युवासेना जिल्हाप्रमुख.
आता तुम्ही बघताच आहेत की गेले दोन वर्षापासून जेव्हा जेव्हा माझ्याकडे जबाबदारी युवा सेनेची दिली गेली तेव्हापासूनच आम्ही विविध कार्यक्रम म्हणजे विविध आंदोलनं असतील, रक्तपिशवीचं आंदोलन असेल, त्याच्यानंतर महागाईचं आंदोलन असेल, सरकारी रुग्णालयाचं जे चांगलं नव्हतं, ज्या ठिकाणी सेवा मिळत नव्हती अशा ठिकाणी आंदोलन असतील. खरं म्हणजे ज्या ठिकाणी रुग्णालयाचं आमचं आंदोलन झाल्यानंतरच सियाम मशीन आणि तिथे प डॉक्टर भरती या प्रक्रिया फास्ट केल्या गेल्या आणि खरं म्हणजे ते आंदोलनाचंच यश होतं आमच्या. आणि ह्या आंदोलनामुळेच आम्हाला आमच्याकडे युवा फळी ही आकर्षित झाली आहे. आणि त्यानंतर आमची जी बांधणी आहे प्रत्येक गावागावात असेल, विभागात असेल, चांगल्या पद्धतीची आम्ही युवा सेनेच्या वतीने बांधणी केलेली आहे. आणि युवा सेनेचा ह्या खासदार विनायक राऊत यांच्या मताधिक्य मिळवण्याबद्दल सिंहाचा वाटा असेल एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.